जेव्हा आपला मेंदू चांगलं कार्य करतं तेव्हाच आपण चांगल्या प्रकारे विचार करू शकतो आणि जीवनात चांगले बदल घडवू शकतो. जर आपल्याला मोठे निर्णय घ्यायचे असतील किंवा काही कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागते तर मानसिकदृष्ट्या मजबूत असणे फार महत्त्वाचे आहे. जीवनात सगळं काही सतत चांगलं छान चालू राहील असं नाही. काही वेळा आपण फार मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा वेळेस काही लोक संकटाशी झुंजताना हतबल होतात, पण जे लोक मानसिकदृष्ट्या मजबूत असतात ते या अडचणींमधून नक्कीच बाहेर पडतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 8 नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. हे नियम तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवू शकतात. पहिला नियम, जे झालं त्याची काळजी करणं थांबवा. जसं सूर्य पूर्वेकडे उगवतो तसं काही गोष्टी आपल्या हातात नसतात. जसं पावसाळ्यात फक्त आपल्या म्हणण्यावरून पाऊस थांबणार नाही, तसंच जे घडून गेले त्याचं आपण काहीही करू शकत नाही. त्यामुळे सतत भूतकाळाचा विचार करत राहिलं तर मन व्यथित होतं. म्हणून भूतकाळ विसरून वर्तमानात जगा आणि भविष्याकडे लक्ष द्या. दुसरा नियम, ध्यानाची सवय लावा. गौतम बुद्धांनी सत्याच्या शोधासाठी अनेक पूजा उपाय केले, पण जेव्हा त्यांनी ध्यानाला बसायला सुरुवात केली तेव्हा त्यांना खऱ्या अर्थाने आत्मसाक्षात्कार झाला. ध्यानामुळे मन स्थिर राहतं, चंचल विचार येत नाहीत आणि कामात एकाग्रता येते. ध्यान केल्यामुळे आपणा वासना, रागमोह यांच्यावर नियंत्रण मिळवू शकतो. म्हणून मानसिक बळासाठी ध्यान हे अत्यावश्यक आहे. तिसरा नियम, कुणाकडूनही खूप अपेक्षा ठेवू नका. जिथे अपेक्षा असतात तिथे दुःख देखील येतं. ज्या व्यक्तीकडून तुम्ही खूप अपेक्षा करता तेच तुम्हाला सर्वाधिक दुःख देतील. म्हणून अपेक्षा इतरांकडून न करता स्वतःकडून ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःच्या क्षमतेवर लक्ष केंद्रित करा. चौथा नियम, अहंकार सोडून द्या. अहंकार म्हणजे एक असा विषारी वादळ आहे जो तुमच्या शांततेचा नाश करतो. जेव्हा आपण स्वतःला खूप श्रेष्ठ समजतो तेव्हा इतरांशी आपले नाते तुटायला लागतात. अहंकारामुळे माणूस एकटा पडतो, पण जेव्हा आपण नम्र राहतो तेव्हा ज्ञान आणि अनुभव आपल्याकडे सहजपणे येतात. विनम्रता हीच खरी ताकद आहे. पाचवा नियम, रागावर नियंत्रण मिळवा. राग ही एक अशी आग आहे जी आधी आपल्यालाच जाळते. जेव्हा आपण रागात बोलतो तेव्हा नात्यांमध्ये विष निर्माण होतं. रागाच्या क्षणी शांत राहणं म्हणजे खरं धैर्य. जर कोणी तुमच्याशी वाईट वागलं तर त्यांना माफ करा, कारण त्यांचं वागणं त्यांच्या विचारांचं प्रतीक आहे, तुमचं नाही. सहावा नियम, मनात द्वेष ठेवू नका. द्वेष म्हणजे मनाचं अंधार घर.
ज्याप्रमाणे अंधारात काही दिसत नाही, तसंच द्वेषाने माणूस विवेक गमावतो. द्वेषाचं उत्तर प्रेमाने द्या. तुम्ही जितके प्रेम पेराल तितकं अधिक शांतता आणि समाधान तुमच्या आयुष्यात येईल. दुसऱ्यांच्या चुकीला उत्तर म्हणून जर तुम्ही तसंच वागलात तर फरक काय राहिला? सातवा नियम, सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत हे समजून घ्या. हे तत्त्व अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळं या जगात तात्पुरतं आहे. सुखही तात्पुरतं आहे आणि दुःखही. कोणताही क्षण कायमचा नसतो. त्यामुळे जास्त आनंदातही उडू नका आणि दुःखातही बुडू नका. स्थिर राहा, कारण हे सुद्धा बदलून जाईल. आठवा नियम, कृतज्ञता बाळगा. जेव्हा आपण आयुष्यात ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल आभार मानतो तेव्हा आपली मनशक्ती वाढते. कारण लक्षात ठेवा, आभार मानणं म्हणजे स्वतःच्या जीवनाला आणि त्यात असलेल्या लोकांना आदर देणं. जे आहे त्यात समाधान मानण्याची कला शिकली की दुःख हळूहळू नाहीसं होतं. शेवटी काय तर तुमचं मनच तुमचं आयुष्य घडवतं. तुमचं मन जर शांत, समजूतदार आणि सकारात्मक असेल तर कोणतंही संकट तुम्हाला खाली पाडू शकत नाही. म्हणून दररोज मनाला प्रशिक्षित करा, योग्य विचारांशी जोडा आणि स्वतःला मानसिकदृष्ट्या बळकट करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.